प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपल्या सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. प्रतीक दर्शन यामध्ये आज आपण गोपूजा याविषयी माहिती पाहतोय. भारतीय संस्कृती भगवंताचे सर्व व्यापकत्व मानणारी आहे. जड चेतन चराचर सकल सृष्टीमध्ये ती परमात्मतत्वाचा विलास पाहते आणि म्हणून जीवनाच्या विकसन परंपरेत ती केवळ मानवतेपर्यंत थांबून राहत नाही. सर्व भूत हिते रताहा हा तिचा आदर्श आहे. प्राणीमात्रांवर प्रेम, दया नव्हे प्रेम करणे हा तिचा दृष्टिकोन आहे. प्राणीमात्रात जर भगवान वसत असेल तर त्याच्यावर दया कशी होईल? भगवंतावर प्रेम करायचे किंवा त्याची पूजा करायची, भारतीय संस्कृतीच्या दृष्टीने मानवाच्या हृदयात प्राणीमात्रांबद्दल आदर असला पाहिजे. भारतीय संस्कृती मानवाला समग्र सृष्टीवर आत्मौपम्य दृष्टीने प्रेम करायला शिकवते. समग्र प्राणी सृष्टीवर प्रेम करण्याची मानवाची असमर्थता, मर्यादा व अशक्यता लक्षात घेऊन आपल्या ऋषींनी प्राणी सृष्टीचे प्रतीक म्हणून गायीवर प्रेम करण्याचे आदेश दिला. पृथ्वीच्या धारणेत गायीचा फार मोठा भाग आहे. गोभिर्विप्रश्च वेदेश्च सतीभिः सत्यवादिभिः अलुब्धै दानशूरैश्च सप्तभिर्धीयते मही. गाय, ब्राह्मण, वेद, सती, सत्यवादी, निर्लोभी व दानवीर या सात लोकांमुळे पृथ्वीचे धारण होते. ऋषींनी जेव्हा गायीवर प्रेम करण्याचा आदेश दिला त्यावेळी कदाचित हिंदू शब्द प्रचलितही नव्हता. तेव्हा गाय हे हिंदू धर्माचे प्रतीक आहे असे मानणे हे चुकीचे आहे. मानवाच्या मानवतेवर, सृष्टीवर प्रेम करण्याच्या हिंमतीतच गोपूजेचा परिचय मिळतो. गायीच्या निर्दोषतेचे व प्रसन्नतेचे वर्णन आपण आपल्या शास्त्रामध्ये पाहतो. गाय मानवाला सर्वस्व देते. तिचे दूध पिऊन मानव पुष्ट बनतो. तिच्या संततीला नांगराला जोडून तो स्वतःची शेती हिरवीगार बनवतो. तिचे शेण उपयुक्त खत बनते. गोमूत्र अनेक रोगांवर उत्तम औषध आहे. असे अनेक उपकार तिने मानवजातीवर केले आहेत. त्या गायीसाठी मानव जर कृतज्ञ राहिला नाही तर त्याची मनुष्यताच कोठे राहिली? भारतीय संस्कृती तर याहूनही पुढे जाते. तिला गायीकडे पाहण्याची केवळ उपयुक्ततेची दृष्टी मान्य नाही. गाय जर केवळ तिची उपयुक्तताच पाहून पाळायची असेल तर जेव्हा ती निरुपयोगी बनते तेव्हा कसाई खाण्याकडे पाठवताना माणूस हिचकणार नाही. आईचे दूध पिऊन बालक लहानाचा मोठा होतो. त्या दृष्टीने पाहता जिचे दूध पिऊन माणूस लहानाचा मोठा होतो तिला मातृस्थानी म्हणतात. या दृष्टीने गाय ही मनुष्याची माता आहे. आई ही उपयोगी असो अथवा अनुपयोगी असो नेहमी पूज्य आहे.
वाघ, सिंह स्वतःच्या पोषणासाठी गायीला मारतात, तर मानव स्वतःच्या पोषणासाठी गायीला पाळतो, पोसतो, पूजतो. यातच मानवाची विशेषता आहे. दुसऱ्या प्राण्यांतील मादीचे दूध पिऊन लहानाचे मोठे होणारे केवळ मानव संतानच आहे. यात मानव बुद्धीचे कौतुक आहे. तसेच जिचे दूध पिऊन स्वतः लहानाचा मोठा होतो तिला आईच्या पूज्यस्थानी लेखण्यात त्याच्या हृदयाच्या विकासाचा परिचय होतो. भारतीय संस्कृतीने गायीशी स्वजनासारखा संबंध जोडला आहे. या संस्कृतीच्या छायेत वाढलेल्या मानवाला जेवायला बसण्यापूर्वी गोट्यात बांधलेली गाय आठवते. तिला घास घातल्यानंतर स्वतः जेवायला बसतो. आजही अजून कितीतरी कुटुंबात गोग्रास काढण्याची प्रथा आहे. मला भूक लागते तशी गाईलाही भूक लागते, तिलाही तहान लागते. हा सर्व विचार करून भावपूर्ण असा माणूस वात्सल्य भावाने तिच्या पाठीवरून हात फिरवीत ममतेने तिला पाणी पाजतो. गाईच्या डोळ्यातही मूकप्रेमाचे दर्शन होते. आपले पूर्वज गाईची भावपूर्ण सेवा चाकरी करीत असत. ती मुकी आहे म्हणून तिचे पहिले स्मरण आणि तिच्याद्वारे समग्र प्राणीसृष्टीचे स्मरण. गाईचे महत्त्व भगवान श्रीकृष्णानेही खूप वाढवले. गाईच्या गुणांना ध्यानात घेऊन स्वतःच्या जीवनात ते गुण आणले. गाईला जीवनाचे अंग बनवून स्वतः फक्त कृष्ण न राहता गोपालकृष्ण झाला. त्याने गाईला इतके प्रेम दिले होते की त्याच्या मुरलीची धून ऐकताच गाई वेड्या बनून धावत येत असत. गोवर्धन पूजेचा महिमा समजावून त्याने गोकुळात दुधा तुपाची रेलचेल करून टाकली. गाय परोपकारी तर आहेच, परंतु तिच्या परोपकाराबरोबर तिचा संबंध गाय परोपकारी तर आहेच, परंतु तिच्या परोपकाराबरोबरच तिचा रवंथ करण्याचा गुणही ध्यान आकर्षित करील असा आहे. गवताचा रवंथ करून त्याचे दुधात रूपांतर करून टाकणाऱ्या गायीला सुपात्र गणण्यात आले आहे, तर दूध पिऊन विष ओकणाऱ्या सापाला अपात्र गणण्यात आले आहे. आपणही आपल्याजवळ येणारे विचार किंवा हेतू यांचा तत्काळ स्वीकार न करता गायीप्रमाणे रवंथ करून त्याच्यावर चिंतन मनन केले तर समाजात होणारे कितीतरी अनर्थ टळतील. तसेच रवंथ करून बाहेर पडलेले विचार आपल्यासाठी तसेच समाजासाठी शुभदायी व पुष्टीदायी बनतील. गायीबरोबरच्या ऐक्याला आपल्या पूर्वजांनी किती महत्त्व दिले होते ते खालील श्लोकांवरून स्पष्ट होते. गाव मे अग्रता संतु गाव मे संतु पृष्ठाः गाव मे हृदये संतु गवामध्ये वसाम्यहम. माझ्या पुढे गायी असोत, माझ्या मागे गायी असोत, माझ्या हृदयात गायी असोत, गायीमध्ये मी वास करतो. भारतीय संस्कृतीच्या दृष्टीने गाय ही विभूती आहे, म्हणून ही संस्कृती गोहत्या करण्याच्या विरुद्ध आहे. आपली शास्त्रे सांगतात की गायीमध्ये 33 कोटी देवता वास करतात. सर्वोपनिषद गाव निषदगाव या दृष्टीने सर्वोपनिषद हे गाय आहे. तेव्हा माझ्या पुढे उपनिषदांचे विचार राहोत आणि माझा जीवनपथ उज्ज्वल करत, माझ्या जीवन मार्गात प्रकाश पसरवत, माझ्या पाठीशी उपनिषदांचे विचार राहोत आणि माझ्या जीवनव्रताचे रक्षण करत, माझे हृदय उपनिषदांच्या विचारांनी रंगलेले राहो, मी उपनिषदांच्या विचारात राहावे. अर्थात माझा समग्र जीवन व्यवहार मी तीना विचारून चालवावा. उपनिषदांच्या विचारांचे भगवंताचे दोहन करून गीतारूपी दूध जगासमोर पिण्यासाठी ठेवलेले आहे. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदनाहा पार्थो वस्तू सुधीर भोक्ता दुग्धाहा गीतामृत महत. गीता हा माझ्या जीवनाचा पथदर्शक ग्रंथ राहो. शिवाय गो शब्दाचे संस्कृतात खूप अर्थ आहे. विना गोरसम को रसो भोजने गाय, बिना गोरस को रसो भूपतीषु बाहू, बिना गोरसम को रसो कामिनीषु दृष्टी, विना गोरसम रसो ही द्विजोषु वाणी. अर्थात गोरसा दूध दही तूप शिवाय जेवणात काय रस, गोरसा बाहुबळ शिवाय भूपतीला काय महत्व, गोरसा दृष्टी चांगली डोळे शिवाय स्त्रीला खाली कैसे असले कसले आले सौंदर्य, आणि गोरस वाणी शिवाय द्विजाला काय अर्थ. सर्वच अर्थाने गोपूजा आपल्या जीवनात साकार व्हावी अशी भगवान योगेश्वराच्या चरणी प्रार्थना. गाईच्या शरीरात सगळे देव राहतात, गाईच्या पायामध्ये सगळी तीर्थक्षेत्र राहतात, गाई जिथं राहते त्या भूमीला तीर्थभूमी म्हणलेलं आहे. आणि गाईच्या पायाची माती जो उचलून कपाळाला लावतो त्याची पावला पावलावर विजय होतो अशी आपल्याकडे आख्यायिका प्रचलित आहे. तर आज आपण गोपूजेविषयी माहिती बघितली प्रतीक दर्शन या विभागामध्ये. आपण सर्वांनी काय करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. प्रभू सियावर रामचंद्र की जय.